नमस्कार, माझे नाव यशराज समाधान चौधरी. मी येथे दुसरीत शिकतो. मी 8 वर्षाचा आहे. माझ्या शाळेचे नाव बालविकास विद्यालय. मी वडगाव मावळ येथे राहतो. समर्थ रामदास स्वामींनी 205 मनाचे श्लोक लिहिलेले आहेत. त्यातला मला आवडलेला 20वा श्लोक आज मी तुम्हाला बोलून दाखवणार आहे. बहु हिंपुटी होय जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधी पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बालकासी. हे विचार माझे नाहीत, अनुराधाताईंचे आहेत. बाळ जेव्हा आईच्या पोटात असतं तेव्हा ते छोट्याशा जागेत असतं आणि खाली डोकं वर पाय अशा अवस्थेत बाळाला खूप त्रास सहन करावा लागतो. हिंपुटी म्हणजेच काय? खेदकारी आणि कष्टकारी. मोक्ष हा मृत्यूच्या नंतर मिळतो असं नाही, मृत्यूच्या आधी पण मोक्ष मिळतो. मोक्ष म्हणजेच काय? मुक्ती. आणि ती मुक्ती कशाची? वाईट संकल्प किंवा वाईट विचारांची. छोटे मुलं, काही मुलं असे हट्ट करतात, मला हे हवंय हवंय, आईबाबांकडे असं हट्ट करतात, तर तो हट्ट आपण करायचा नाही आणि आईबाबांना उद्धटपणाने कधी बोलायचं नाही. अनुराधाताईंमुळे आज मला हा उपक्रम खूप आवडला आहे. मला ड्रॉइंग, पेंटिंग, रांगोळी खूप छान येते आणि आपण पण असंच आपण जीवन खूप छान आणि रंगीबेरंगी कागदाने भरून करायचं आहे आणि समाधानी राहायचं, सुखी राहायचं, सगळ्यांना कोणाला त्रास होईन असं वागायचं नाही. अनुराधाताईंमुळे आज मला ह्या स्पर्धेत भाग घ्यायला भेटला, म्हणून मी अनुराधाताईंचे खूप खूप आभारी आहे. अनुराधाताईंमुळे आज मला हे श्लोक सगळे मला सुलभ आणि सहजतेने भेटले. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.